हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐकायचं तरी काय आणि कुणाचं?
संविधानाचं, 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 संविधानाचं.
अबब, संविधान म्हणजे काय?
संविधान म्हणजे आपलं अस्तित्व.
संविधान म्हणजे आपले हक्क आणि अधिकार.
लिखित नियमांचा संच म्हणून स्वीकारली जाते. ती देशात राहणाऱ्या सर्व नागरिकांनी स्वीकारलेली आहे.
ज्याच्यावर आपला देश चालतो त्याला संविधान म्हणतात. ज्याच्यावर आपला देश चालतो त्याला संविधान म्हणतात, संविधान म्हणतात.
मग त्यात काय एवढं? मला नाही यायचं, मला नाही बसायला वेळ, जाते मी आपल्या कामाला.
अगं हो, पण तुला कामाचा अधिकार दिला कुणी?
मी शिकली म्हणून मला नोकरी मिळाली.
स्त्री म्हणून मला शिक्षणाचा अधिकार होता का?
तो अधिकार मला संविधानाने दिला, संविधानाने दिला. तो अधिकार मला संविधानाने दिला, संविधानाने दिला. पुरुषांप्रमाणे शिकण्याचा, जगण्याचा, समानतेचा अधिकार मला संविधानाने दिला, संविधानाने दिला. पुरुषांप्रमाणे शिकण्याचा, जगण्याचा, समानतेचा अधिकार मला संविधानाने दिला, संविधानाने दिला. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
रडू नको बाळा, रडू नको, रडू नको बाळा, रडू नको.
काय झालं ग?
काय करू, मला कामावर जायचंय, पण याला ठेवू तरी कुठे?
एवढ्या छोट्याशा बाळाला ठेवून तू कामावर चालली?
मग करू तरी काय?
मुलांच्या संगोपनासाठी, पालन पोषणासाठी भर पगारी रजा माझा अधिकार आहे. तो मिळाला मला संविधानामुळे, संविधानामुळे. मुलांच्या संगोपनासाठी, पालन पोषणासाठी भर पगारी रजा माझा अधिकार आहे. तो मिळाला मला संविधानामुळे, संविधानामुळे.
ऐका हो ऐका,
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका
हो ऐका, ऐका हो ऐका.
येऊन येऊन येणार कोण?
आमच्याशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
आमच्याशिवाय आहेच कोण?
निवडणूक लढण्याचा, जनतेची सेवा करण्याचा अधिकार मला संविधानाने दिला.
संविधानाने दिला, संविधानाने दिला, संविधानाने दिला, संविधानाने दिला. दे लक्ष असू दे, आमच्यावरती लक्ष असू दे, लक्ष असू दे, लक्ष असू दे, आमच्यावरती लक्ष असू दे.
अहो, तुमच्यावर जनतेचे लक्ष आहे, पण तुम्ही जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष कधी देणार?
कोणती जनता? धर्माला मानणारी की जातीला?
संविधानाला.
संविधानाला मानणारी, संविधानाला मानणारी, संविधानाला मानणारी, संविधानाला मानणारी.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. बाबा हो बाबा, माझ्यासाठी काय आणलं?
हा, हे घे बाळा, तुझ्यासाठी मी पुस्तक आणलं.
आणि माझ्यासाठी? मलाही द्या ना पुस्तक.
तू तर मुलगी आहेस, तू शिकून काय करणार?
बाबा, मी तुमचं नाव मोठं करणार.
माझं नाव माझा मुलगा मोठा करेल. तो माझ्या वंशाचा दिवा आहे.
बाबा, मीही तुमचं वंशच आहे.
जा, धुणी आणि भांडी घास.
बाबा, मलाही समानतेने जगण्याचा अधिकार आहे. काय दोष आहे माझा मुलगी होण्याचा की या देशात जन्म घेण्याचा? मलाही अधिकार आहे सन्मानाने जगण्याचा.
सन्मानाने
जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा. मलाही अधिकार आहे सन्मानाने जगण्याचा.
सन्मानाने जगण्याचा. मुलगा मुलगी भेद
नष्ट करूया, आपण सारे सन्मानाने जगूया. मुलगा मुलगी भेद नष्ट करूया, आपण सारे सन्मानाने जगूया.
कलम 21 नुसार समानतेने जगण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला संविधान देते.
संविधान देते, संविधान देते, संविधान देते, संविधान देते.
हिंसा व भेदभाव नष्ट करण्याचा अधिकार.
समान वेतन, मतदानाचा अधिकार.
संविधान देते,
संविधान देते, संविधान देते, संविधान देते. ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका. ऐका हो ऐका. ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका. ऐका हो ऐका.
मी आहे म्हणून देश आहे.
मी आहे म्हणून देश आहे. मी आहे म्हणून देश आहे.
मी आहे म्हणून देश आहे. अरे हो हो हो, पण तुम्ही आहात तरी कोण?
मी न्याय.
मी समता. मी स्वातंत्र्य.
मी बंधुता. ही आहे आपल्या भारतीय जीवनाचा मूलाधार व संविधानातील मूळ मूल्य.
प्रत्येकाला योग्य न्याय मिळावे हे माझे कर्तव्य.
प्रत्येकाला समान अधिकार, सामंजस्य मिळावं हे माझे कर्तव्य. जन्मतः प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्याचा विचार स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य हे माझं कर्तव्य.
एकमेकात प्रतिबंध भावना हे समाज घडवते, हा देश घडवतो. ही बंधुत्वाची भावना हे माझे कर्तव्य आहे.
स्वातंत्र्य मूल्य वाढते.
स्वातंत्र्याने बंधुता वाढते.
बंधुतेने संविधानाचे मूल्य जपण्याची प्रेरणा मिळते.
संविधानाचे मूल्य
आपल्या जीवनाचा आधार आहे, ज्याचे पालन करणे, आदर करणे आपले कर्तव्य आहे.
संविधानाचे मूल्य आपल्या जीवनाचा आधार आहे, ज्याचे पालन करणे, आदर करणे आपले कर्तव्य आहे.
संविधान देशाचा
सर्वोच्च कायदा. संविधान देशाचा सर्वोच्च कायदा. संविधान देशाचा सर्वोच्च कायदा. जो स्वातंत्र्य, समता व बंधुता टिकवून ठेवतो.
योग्य उमेदवार निवडण्याचा हक्क, अधिकार संविधान देतो.
संविधान देते, संविधान देते, संविधान देते, संविधान देते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अखंड परिश्रम करून हे संविधान आपल्याला दिले. फक्त माझ्यासाठी, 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 आपल्या सर्वांसाठी.
उपस्थित सर्व प्रेक्षकांना अशी विनंती आहे की यानंतर उद्देशिकेचं वाचन करण्यात येणार आहे, तेव्हा आपणा सर्वांना अशी विनंती आहे की आपण सर्वांनी उभे राहावे आणि या उद्देशिकेचं वाचन करावे. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, घडवण्याचा, व त्याच्या, सर्व नागरिकांस, सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक, न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना, यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची, समानता, निश्चितपणे, प्राप्त करून देण्याचा, आणि त्या सर्वांमध्ये, व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता, आणि एकात्मता, यांचे आश्वासन, देणारी बंधुता, प्रवर्धित करण्याचा, संकल्पपूर्वक निर्धार करून,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आमच्या संविधान सभेत, आज दिनांक, 26 नोव्हेंबर, 1949 रोजी,
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे, हे संविधान, अंगीकृत, आणि अधिनियमित करून, स्वतःप्रत, अर्पण करीत आहोत.
भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
जय संविधान,
जय संविधान, जय संविधान,
जय संविधान, जय हिंद.